मग डान्स करावा लागतोय तुम्हाला.
इथं यावं लागतंय.
माय फॅमिली मला त्याला काय घेणं देणं नाहीये. Money is money, money is problem. त्यांनी मनी दिले तर तुम्ही पण मनी द्या मग, नाही तर येऊन नाचा. दोनशे चारशे रुपये द्यायचे मग जागेवर बसायचं, नाही तर येऊन नाचायचं. हं? पैसे नाही मग या इकडं. क्या बात, जोरदार टाळ्या. महिला मंडळ नवीन वाघ्या आम्हाला मिळाला, देवाला धन्यवाद. हा, या ठिकाणी दोन मुरळ्या ववाळणी बी आली का? तुमच्या मनाने जिकडं जाईन तिकडं. तो का म्हणे कसे तर जसं होईल तसे. हा या इकडं, घातली श्यामेच्या घरात. या इकडं. हो, डान्स झाला पाहिजे. बघा, आखाडी एकादशी पंढरपूरची वारी असते, बरोबर असते का नाही वारी? मग मग तुम्ही जाता का पायी पायी? मग त्या दिंडीमध्ये लोक पखवाज वाजवतात, टाळ वाजवतात, नाचतात सुद्धा पावली धरून का नाही? भक्तिरसच आहे का नाही? मग तसाच भक्तिरस आहे हा सुद्धा. जागरण आणि गोंधळ म्हणजे खंडेरायचं जागरण आणि गोंधळ अंबाबाईचा. मग या भक्तिरसाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही डान्स केला पाहिजे, कुणी सुद्धा नावं ठेवणार नाही, पण डान्स मात्र कडक झाला पाहिजे. जसं येईल तसं नाचा, पण ह्यांना गोलमडू नका पोरींना. एक तर त्या बेहत्याचा गडी माणूस म्हणलं की टोप टोपी कशाला काढता, सारे पत्र उडून गेले, टोपी राहू दे तशीच. म्हणून मला म्हणायचं येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
स्वर्गाची सुंदरी जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
आहा प्यारवालं. स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
म्हाळसाबानुवारी जीव त्याचा सारखा,
माझा बानुवरी जीव त्यात सारखा.
मल्हारी दोन बायकाचा लाडका.
मल्हारी दोन बाय, मल्हारी दोन बायकाचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी
बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका.
मल्हारी मल्हारी मल्हारी. क्या बात है! हो द्या धिंगाणा. बारीक बारीक बया बया बया. नवरी बाई हात लावा. तेल घालताना बोलूनी ते तेल घालताना हात लावा जावा. म्हाळसा राणी ठेवते राजशाही ताट, पंचपक्वानाचं जेवणाला ताट.
खाल्ल्या गडाला बानू पाहत्यास वाट, म्हाळसा घेऊन भरते त्यास.
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी.
पूजती देवाला बानू काळजांतरी,
प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका.
प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका.
मल्हारी दोन बायकाचा लाडका. मल्हारी दोन बायकाचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका.
मल्हारी मल्हारी मल्हारी. चलो क्या बात है! बघा नाचायचं हे बघा. ओहो, तुम्ही नाचल्यामुळं मला गरीबाला एवढे चार पाचशे रुपये मिळाले. नसते नाचले तर एवढे पैसे मला गरीबाला मिळाले असते का? पाठीवर मारा पण पोटावर नका मारू गरीबाच्या. हाय का नाही? महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. अजून गाणं कुठं संपलंय? अजून बघू सात आठ हजार रुपये ओवाळणी आली तर आली म्हणून म्हणायचं. अग भैया ग, बारा वर्ष देवाचा त्याग केला तरी नाही प्रेमाचा पारा कमी झाला.
मुखात नाव बानू जपतेशील बोला, सत्व पाहण तिच्या गावामध्ये गेला.
काळजावर दगड ठेवून शाप दिला जरी,
खोटी नाही बानुबाईची भक्ती आहे खरी.
काळजावर दगड ठेवून शाप दिला जरी.
खोटी नाही बानुबाईची भक्ती आहे खरी.
दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका.
दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका.
एकटे झाले का तुम्ही? तुम्ही एकटे झाले का? हो. मंडळी निघून गेली, घरी निघून गेली असतील. दूध काढायचे होते का? बर असू द्या, तुमचे गुण बघून निघून गेले ते. नग म्हणशील हे नंतर तर लय गुण उधळणार आहे मला माहित आहे. यांचं गुण उधळायला पाहण्यापेक्षा मी झोपलेली बरी हाय का नाही महिला मंडळ? बघा, बारा वर्ष देवाचा त्याग केला तरी नाही प्रेमाचा पारा कमी झाला. मुखात नाम बानू जपते शिव भोला, पण सत्व पाहण्या तिच्या गावामध्ये गेला. काळजावर दगड ठेवून शाप दिला जरी. म्हाळसा राणीने आपल्या नवऱ्याला म्हणजे खंडेराला शाप दिला. दोन बायका लाईव्ह चालू आहे, घरात भांडण घुसल कशाला काय नक्की म्हणूनच गाणं सांगितलंय. कुठे ते? ए क्या बात, त्यांची शूटिंग घ्या. एक नंबर माणूस आहे, कळ काढली त्यांनी, मला माहित झालं, बरं झालं, जोरदार टाळ्या. म्हणून म्हणायचंय मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी
बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी मल्हारी
बानुबाईचा लाडका.
मल्हारी. आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलासा दरबाराची मीच महाराणी.
तुम्ही मोठा तुम्ही थोर मी आहे लहानी, मल्हारीच्या काळजात राज चंद्रपाणी.
मंडपा कशाचा अक्षराही त्यांच्या शिरी,
चंदन हा सांगे जीव त्याचा दोघीवरी.
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका,
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका,
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका, भडका डाळ तडका.
मल्हारी दोन बायकांचा लाडका, मल्हारी दोन बायकांचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी मल्हारी मल्हारी
बानुबाईचा.
मल्हारी.